नमस्कार, मी अवंती संतोष तळेकर, प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधून बृहन्मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी नारळाची बाग आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तेराशे आठ लोकांचे ज्या लॉटऱ्या झालेल्या आहेत, सात आठ महिन्यापूर्वी जे झालेले आहे, त्याचा पाठपुरावा जो आहे तो रा- शासकीय पातळीवरती किंवा राज्य पातळीवरती जो काही त्याचा पाठपुरावा आहे तो तळेकर साहेबांमुळे झालेला आहे. जी लोक वीस वीस वर्ष बाहेर राहत होती त्यांची लॉटरी करून देण्यात तळेकर साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. जे जे नागरिक किंवा जी लोक इथे वीस वीस वर्ष राहत होती पण त्यांना अपात्र करण्यात आलं, त्यांचाही पाठपुरावा तळेकर साहेबांनीच घेऊन आणि त्यांना त्यांची पात्रता करून देऊन त्यांना घरं मिळवून दिलेली आहेत. तर स्थानिक स्थानिक पातळीवरती लोकांना त्यांनी खूप मदत केलेली आहे. जी मी लोकांना असं आवाहन करते आहे की तुम्ही जर मला भरघोस मतांनी निवडून दिलात तर आमच्याकडे एक महानगरपालिकेमध्ये जाण्याचा मार्ग सो उघडा होईल, जे ज्याच्यामध्ये मी आणि माझे पती संतोष तळेकर हे दोघंही मिळून वार्ड क्रमांक एकशे नव्याण्णव ची पूर्णपणे कायापालट करून त्याला प्रगतीच्या पथावरती नेऊन ठेवू, एवढंच माझं म्हणणं आहे.